श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा गुरुवारी दहा जुलैला आली आहे. आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांना पुन्हा स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. ज्यांनी गुरु केला नसेल त्यांनी ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मग तुम्हाला ज्यांना पण गुरु करायचा आहे त्यांना तुम्ही गुरु करू शकतात. आता गुरुपौर्णिमा सर्वात मोठी पौर्णिमा आहे. या दिवशी सत्यनारायण कधी करावं? सत्यनारायण या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला करायचं आहे. गुरुवारी संध्याकाळी तुम्ही सत्यनारायण करायचं आहे. ज्यांना सत्यनारायण करायला सुरुवात करायची असेल त्यांनी देखील या गुरुपौर्णिमेपासून आपल्या घरी सत्यनारायण करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर कुंचन सेवा. कुंचन सेवा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणारी, कर्ज कमी होण्यासाठी, धन येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही कुंचन सेवा करत असतो. त्यामुळे ही कुंचन सेवा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायची आहे. तुम्ही ही सेवा सकाळी करू शकतात. तुम्हाला सकाळी वेळ नाही भेटला तर तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला देखील कुंचन सेवा करू शकतात. कुंचन सेवा कशी करायची, कुंचन कसा भरायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद हे स्वामींना द्यायचं असतं. बघा, आपण स्वामींना गुरुपद देत असतो आणि त्या त्यांचा शिष्य आपण त्यांचा शिष्य बनत असतो. गुरुपद घेतल्यावर कोणते नियम पाळावे लागतात किंवा गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार केला तर चालतो का, मांसाहार करावा का? तर पहा, तुम्ही जर का गुरु केलेले असतील किंवा तुम्हाला गुरु करायचे असतील, तुम्ही अवश्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु करावेत. कारण गुरु हे आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण गुरुशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही. एक वेळेस देव आपल्यावर कोपतील, परंतु देव कोपले तर गुरु आपल्याला तारतात, परंतु जर का गुरु कोपले तर आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही. त्यामुळे गुरु केल्यानंतर आपल्याला काही नियम पाळायचे असतात. गुरु करायचे म्हणून केले आणि बाकी वर्षभर काहीच करायचं नाही असं नाही. गुरु केल्यानंतर आपल्याला काही सेवा करावी लागते. त्यांच्या मंत्राचा एक माळ, पाच माळी, सात माळी, अकरा माळी, दहा मिनटं तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ती सेवा करावी लागते. नामस्मरण तुम्हाला करावं लागतं. त्याचप्रमाणे गुरु ह्या वर्षी एक गुरु केला, दुसऱ्या वर्षी दुसरा गुरु केला असं देखील चालत नाही. दरवर्षी आपण जे गुरु केले आहेत त्यांनाच गुरुपद द्यायचं आहे आणि त्यांची सेवा आपल्याला यथाशक्तीने होईल तेवढी करायची आहे.
गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार अजिबात करू नये. बघा, ज्यांनी ज्यांनी गुरु केले आहेत त्यांनी मांसाहार करू नये. आता तुम्ही म्हणताल मांसाहार किंवा बऱ्याच घरांमध्ये मांसाहार केला जातो, नॉनव्हेज खाल्लं जातं. आता एकदम गुरु केले म्हणून नॉनव्हेज बंद होत नाही किंवा कोणी करू शकत नाही किंवा काही घरात काहींनी गुरु केले असतील परंतु त्यांच्या घरात मांसाहार केला जातो, मग काय करावं? मग तुम्ही म्हणताल मांसाहार करायचा नसेल तर मग आम्ही गुरु करणारच नाही किंवा आम्ही गुरु करू शकत नाही. तर पहा, गुरु केल्यानंतर हळूहळू तुम्ही तुमचं नॉनव्हेज मांसाहार हा कमी करायचा आहे. एकदम मांसाहार हा तुमच्याकडनं बंद होत नसेल तर तुम्ही हळूहळू मांसाहार बंद करू शकतात. जशी जशी तुम्ही सेवा करत जाताल, जसं जसं जशी जशी तुमची सेवा ही वाढत जाईल तसं तसं ॲटोमॅटिक तुमचा मांसाहार हा कमी कमी होत जाईल. पहा, देवाची इच्छा असेल, गुरूंची इच्छा असेल तर नक्कीच तुमचा मांसाहार हळूहळू कमी होईल. आपले प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी, आपल्याला आपल्या पुण्याचा घडा वाढवण्यासाठी, आपल्या आयुष्यात आपल्याला ज्ञानाचा प्रकाश दाखवण्यासाठी, अंधकार दूर करण्यासाठी गुरु हे अवश्य केले पाहिजे. जर का आपण म्हटलं की मांसाहार पूर्ण बंद करा तर कोणी गुरुच करणार नाही, कोणी सेवाच करणार नाही, कोणी स्वामींची सेवाच करणार नाही. यासाठी तुम्ही सेवा करा, काही नियम पाळून मांसाहार करा. त्याचप्रमाणे ज्या दिवशी गुरूंचा वार असेल, गुरूंची सेवा करायची असेल त्या दिवशी मांसाहार करू नका. मांसाहार हा हळूहळू तुमचा कमी होणार आहे. ज्याला शक्य आहे त्याने पूर्ण मांसाहार बंद करायचा आहे. आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामी चरित्र सारामृत किंवा तुम्ही तारक मंत्राची किंवा इतर कोणती सेवा केली असेल, अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची तुम्ही जर का सेवा करत असाल आणि जर का तुम्हाला पहा तुम्ही संकल्प सोडून जर का ह्या सेवा करत असाल तर तुम्हाला छोटंसं का होईना उद्यापन गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. आता उद्यापन न म्हणता आपण त्याचा त्याची सांगता आपल्याला करायची आहे. म्हणजेच आपण जे पारायण संकल्पयुक्त केलेलं आहे, गुरुचरित्र सोडून तुम्ही स्वामी चरित्र, तारक मंत्र किंवा इतर ज्या सेवा केलेल्या आहे याचं तुम्ही उद्यापन सकाळी करू शकतात, म्हणजेच दुपारी करू शकतात किंवा रात्री केलं, संध्याकाळी केलं तरी चालेल. तुम्ही दिवसभर उपवास करा आणि याचं उद्यापन रात्री करा. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही ह्या पण काही सेवा केल्या असतील याचं उद्यापन आपण अवश्य करायचं आहे. कारण आपण काहीतरी इच्छा मागितलेली असते, आपण काही नियम पाळलेले असतात, आपण त्या सेवेसाठी रोज लवकर उठत असतो, त्यामुळे याचं उद्यापन छोट्यात छोटं तुम्ही घरी करायचं आहे. अगदी वरण भात पुरणपोळी गोडाचा सात्विक आहार म्हणून तुम्ही नैवेद्य आरती करून उद्यापन करू शकतात. आता गुरुचरित्र पारायण ज्यांनी केलं आहे त्यांना बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की आम्ही पूजा मांडणी केली आहे, त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवली आहे, मग उद्या गुरुपौर्णिमा आहे, गुरूंचा वार आहे, मग त्यांना अभिषेक तर झालाच पाहिजे, मग अभिषेक कसा करायचा? तुम्ही तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही जिथे पूजा मांडणी केली आहे तुम्ही त्यातून स्वामींची मूर्ती किंवा दत्तगुरूंची मूर्ती उचलून घ्या, त्यांना छान अभिषेक घाला आणि पुन्हा तुम्ही मूर्तीची मांडणी पूजेमध्ये करायची आहे. जे काय आपण विड्याची पानं ठेवलेली आहे ती सुकलेली असतील तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे आणि या दिवशी पुन्हा तुम्हाला सर्व त्या कपड्यावरची, पाटावरची, चौरंगावरची धूळ झटकून घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने तुम्हाला मूर्ती उचलून तुम्हाला अभिषेक करायचा आहे.